पहिली शिकार मित्रांनो, शिंगाली.
शिंगाली बघा, शिंगाली इकडे घे, नाही तर जाईल बाहेर आत.
खाली जाईल ना, जाईल खाली. सागरा कमी उचला.
काय कडक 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 तिसरी.
आता हा तिसरा मुतखडा बाहेर पडलेला आहे.
काय काय हो का काय?
हाय.
नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर प्रथमतःच खांद्याला आलेलो आहोत आपण. आणि खांद्याला म्हणजे धे धेरणखाडीत, आमच्या गावाच्या बाजूलाच धेरणखाडी आहे, तिथे आलेलो आहोत आंबा नदी रिव्हरला. तर बघूया खांद्याला किती मच्छी लागते. खांद्याला आता टोलका लागेल आपल्याला, म्हणजे वाम लागेल, किल किलशी लागू शकते आणि शिंगाल लागू शकतात. बघूया किती लागतात त्या. आता गेलं की तुम्हाला दाखवतो. सोबत आज हर्षल आहे, नितूदादा आहे, सुहास आहे आणि अदुथले आहे. काम पच्चीस होणार आहे, कारण असे व्यक्ती आणलेले आहेत आपण. काय बा बोलतस?
शंभर टक्के लागायलाच पाहिजे.
शंभर टक्के होणार. काय बोलतस, होणार
होणार शंभर टक्के आज मटन.
मटन शंभर टक्के. चला जाऊया आज. फायनली आपण लोकेशनवर पोचलेलो आहोत. आपली लोकेशन आहे आणि समोर बघू शकता आपले आंबा रिव्हर.
मोठी खाडी आहे मित्रांनो. आणि आता औदुंबर चालला आहे तिकडे होडी बघायला. इथे आपण तेव्हापर्यंत खांदा सोडून घेऊ आणि जे घास आणलेले आहेत ते कापून घेऊ. घास आपण लावणार आहेत ते वाकटीचे आणि दुसरा एक खांदा आहे तो छोट्या गाल्यांचा आहे, त्याला आपण लावणार आहोत ते म्हणजे कोलब्या. कोलब्या म्हणजे ते याच्यासाठी आपला शिंगालीसाठी, आणि वाकट्या आहेत त्या आपल्याला टोलका किलशी वगैरे लागण्यासाठी. चला तर बघूया काय लागते ते. पुढं चला तर मग हा बघा, आज घासं कापायला घेतलीत, वाकट्या आणलेल्या आहेत आपण मोठ्या खांद्यासाठी. बारक्या घासं कापतोय. खांद्याचं म्हणजे सगळं प्रोफेशनल काम. बघा कसा प्रोफेशनल आहे, प्रोफेशनली वाकट्या कापतोय. पण टाकणार आहोत तो म्हणजे हा खांदा मोठ्या गाल्यांचा आहे मित्रांनो. सोडायला जरा वेळ जाईल. पन्नास गाल्यांचा हा खांदा आहे आणि त्याच्यासाठीच आपण ही घासं कापतोय.
कोण आहे अक्षय? नाकवा,
औदुंबर औदुंबर नका
औदुंबर नाकवा.
आमचा नाकवा
नंतर देऊ आम्ही आले की टाय टायगर टायगर देऊ.
तेव्हा असा लावा बारक्या बारक्या हा बघ.
खळे
असं रे बोला.
कुठे गेलाय? चालू गेली.
मग हे
फायनल मित्रांनो आपला खांदा सोडून झालेला आहे, खूप गुंतलेला त्यामुळे वेळ झाला. आता असा लावून लावणार आहोत. हे बघा छोटे छोटे तुकडे केलेत. हे बघा बघा कशा प्रकारे लावते बारक्या. बारक्या दोन हां डबल लाव, कारण काय माहिती हे नाही. इकडं असं एक एक लावत जाशील वैशू. आता आपण असा बांधून झालीत आणि मी आणि आदू आतमध्ये जाणार आहोत खांदा घेऊन. बघा कशा प्रकारे जात आहोत. पाण्याला खूप करंट आहे, म्हणजे वाहनी खूप आहे. जातो आहे काम पच्चीस आज एकतरी टोलका घेऊन जाणार. बारक्या तिकडे असा लावते, थोडीशी राहिली चार पाच गाल्यांना असा बांधायची. ठीक आहे, काय बोलतोस, लागतील का नाही आज?
शंभर टक्के.
हां शंभर टक्केच झाली पाहिजे बाबा.
बारक्या आकाश बोलते आकाश.
पट्ट्या काढला तो, पण काय माहिती आहे त्यांच्या त्या भराचे वेगळा होते. कुठला पदर आहे कुठला तर अंदाज. पदर दोन साईड
वाती होतंय. हा बाबूला पुतल.
लगेच सुटला पाहिजे. आता पण <laughs> हसमुख लाल
असेल दगड दे एक दोन.
दोन आहेत ना बस.
नाही एकच आहे.
आणि मित्रांनो दोन खांदे टाकून झाले.
हाय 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 गाईज.
हे चल अजून बस बस.
म्हात्रे
फायनली दोन खांदे मित्रांनो टाकून झाले. आता पहिला जो खांदा टाकला तो उकवला चाललो आपण, बघूया काय लागतंय ते.
म्हात्रे उकवाल.
टाकलेला आहे आणि फाटलेले आहे सगळे.
फायनली बुटा पाण्यातून वाहते जाणारी क्षमता आहे वाटते.
पण बुडणार नाही.
बुडणार नाही, पण ते वाहते गेल्यावर भेटणार पण नाही. धरमतला भेटते जेटीवर.
मी भाऊ जेटी वालत ना, जेटी वाल.
हे हे ओले ओले कुठले
आता चाललंय उकवाला मित्रांनो. इतना घे ही बघ, इतना तिकडनं कुठं त्यावर ताकद पण घालतोय.
इथं उकवायला तिकडे होतं.
तू या साईडला बस
पार पार पडले
आणि इथं वाट लावले इकडे ये तिकडे या साईडला बस.
ते बारक्या. आपण पाच मिनिटं आलोच.
पहिली शिकार मित्रांनो शिंगाली.
शिंगाली बघा, शिंगाली.
ए ते घ्या
इकडे घे, नाही तर जाईल बाहेर आतमध्ये. तिकडे परत चांगल्या साईजचे.
वड पहिला वड इकडे.
इकडे घे तू आतमध्ये का.
निघल.
अंड्यांचे दिसतंय.
अंड्याचे
ए उड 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 उडल ती उडल. इकडे इकडे खाली इकडे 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 पाठीमागे आला सिंगल लागली रे अक्षय.
लागते
पडती बाटली बाटली
अगं बाटली बाटली आहे का?
जाऊ दे वरती, थोडासा नाही क्रॉस वर वर क्रॉस नाही क्रॉस अजून आरामात जायचं.
पाण्यातला टोचन, पाण्यातला टोचन.
तो खाली जाईल ना, जाईल ना खाली. डागरा कमी आहे त्याला, डागरा कमी आहे. हे होडी होडी
चला मित्रांनो, आता दुसरा खांदा उचलायला चाललोय. पहिला उचलला, त्यामध्ये आपल्याला शिंगाली भेटली, चांगल्या साईजची आहे, जवळपास पा अर्धा किलोची शिंगाली आहे. तरी पण आता दुसरा खांदा उचलते, बघूया काय भेटतंय ते आपल्याला.
हा खपलं.
आता जरासं खाऊन झालं आमचं, सलाड वगैरे काहीतरी आणलेलं ते खाल्लं आणि आता चाललोय. सगळे होप्समध्ये आहेत, बघूया.
नाकवा कुठं आहे? नाकू जागा थांब, जवळ घे, माझीच वाली होईल. जवळ घे इकडं.
असाच ते
काय असं आरोप हे योगे बाबू.
पहिली पहिली पोस्टा. हाय हाय मित्रांनो, शिंगाली हाय,
आणि आता अशा प्रकारे दुसऱ्या दुसऱ्या खांद्याला दुसरा मुतखडा बाहेर पडलेला आहे. तो तुम्ही पाहू शकता, तुम्ही जिवंत तो पण
जिवंत उत्कडा. आसमान आसमान
पण छोटासा आहे, तेवढं ते ऍडजस्ट करू आम्ही.
ऍडजस्ट करू. लागलेला महत्व आहे बारक्या. कसा लावतो असा तू पण डोका काढत इथं तो
दुसरं
काय कडक कडक
कडक कडक.
दुसरं
तिसरी.
आता हा तिसरा मुतखडा बाहेर पडलेला आहे
हा असा उज्जी मध्ये बारक्या.
मध्ये.
आज पडला मी.
मित्रांनो, खांद्याची फिशिंग झालेली आहे कंप्लीट आणि आपल्याला कमी मच्छी लागली. मच्छी म्हणजे काय बोलायचं तर तीनच शिंगाला लागल्या, एकूण सहा शिंगाला लागल्या, तीनच दाखवता आल्या, कारण नंतर मग पाणी भरला आणि आम्ही पण खूप कंटाळलो, दिवस गेला आमचा फुकट. तर दाखवायचा एवढाच प्रयत्न होता की एवढी दिवसभर राहूनसुद्धा कमी मच्छी भेटते, प्रत्येक दिवस काय सारखा नसतो. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.